आयडिया व्हिडियो इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार. या वर्षीच्या माता गटाच्या पहिल्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे मनःपूर्वक स्वागत आहे. तुमच्यापैकी काही मातांनी गेल्या वर्षी आमच्यासोबत आयडिया व्हिडिओमध्ये अनेक नवीन गोष्टी शिकल्या, समजून घेतल्या आणि करून पाहिल्या असतील. त्याबद्दल सर्व माता गटांचे खूप खूप अभिनंदन. चला, सर्वप्रथम आपण सर्व मिळून आपल्या गटांना चांगले नाव देऊया. येणाऱ्या काळात आपला गट या नावाने ओळखला जाईल. चला, या वर्षाच्या पहिल्या मीटिंगची सुरुवात एकमेकांना शुभेच्छा देत टाळ्या वाजवत करूया. आज आपण एका मनोरंजक विषयाबद्दल जाणून घेऊया, ज्याचे नाव आहे गोष्ट ऐकणे. तुम्हाला आठवत असेल, पूर्वीचे पालक मुलांना झोपताना गोष्टी सांगायचे. तुम्ही पण गोष्टी ऐकल्या असतील. मुलांना गोष्टी सांगण्याचे आणि त्यांच्याशी गप्पा मारण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामुळे मुलांची बोलण्याची आणि ऐकण्याची क्षमता वाढते. भाषेच्या विकासाबरोबर कल्पनाशक्तीचाही विकास होतो. गोष्टींमुळे मुले आयुष्य, जग आणि स्वतःबद्दल अधिक जाणून घेऊ लागतात. मुलांना वेगवेगळ्या प्रकारे गोष्टी सांगता येतात. चला, मुलांना गोष्ट सांगण्याची एक पद्धत पाहूया.
आज की नाही मी तुला एक गोष्ट सांगणार आहे, सिंह आणि उंदराची. एका जंगलात एक सिंह झोपला होता. काय करत होता? झोपला होता. तिथे की नाही एक उंदीर आला आणि तो सिंहाच्या अंगावर खेळू लागला. मग सिंहाला जाग आली.
तुम्हाला गोष्ट कशी वाटली? तुम्ही घरी जाऊन तुमच्या मुलांना एक गोष्ट सांगू शकता का? सर्व मातांनी एकमेकांबरोबर चर्चा करा. तुम्हाला गोष्ट कशी वाटली? तुम्ही घरी जाऊन तुमच्या मुलांना एक गोष्ट सांगू शकता का? सर्व मातांनी एकमेकांबरोबर चर्चा करा. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आशा आहे तुम्हाला आयडिया व्हिडिओ आवडला असेल. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच आणखी नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.